तर बघा काय माहिती आहे, माहे ऑक्टोबरपासून सुधारित किमान वेतन लागू, परिपत्रक निर्गमित. केंद्र सरकारच्या कामगार व रोजगार मंत्रालय मु मुख्य कामगार आयुक्त यांच्या कार्यालयामार्फत दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शुद्धीपत्रकानुसार सुधारित के किमान वेतन लागू करण्यात आलं आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलं आहे की केंद्र सरकारच्या दिनांक एकोणीस एक दोन हजार सतरा रोजीच्या अधिसूचना क्रम क्रमांक S O I S six ईनुसार दिलेल्या अधिकाराचा वापर करून औद्योगिक कामगारकरता सरकारी ग्राहक किंमत निर्देशांक दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी वर पोहोचली आहे. त्यामुळे शून्य शून्य पॉईंट शून्य नऊ पाच अंकाने वाढले दिसून येत आहे. ही वाढ एक अंकापेक्षा कमी आहे. या आधारा आधारावर दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून कृषी क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्याकरता परिवर्तन डी ए दर सु सुधारित करण्यात येत आहे. त्यामुळे सदर परिपत्रकानुसार परिवर्तनीय डी एमध्ये होणारी वाढ ही शून्य प्रमाणात मानली आलेली आहे. यामध्ये खाणी झाडू मारणे, सफाई कामगार, रस्ते घरपट रस्ते, नंतर धावपट्टी बांधकाम बांधकाम नंतर पहारा देणे, दगडी खाणीमध्ये ले लोडिंग, इमारतीचे काम करणाऱ्या देखील वरील प्रमाण किमान वेतन लागू आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्यासमोर. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.